बेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे जर आपण सात दिवसाच्या आत व्यवस्थित रस्ता केला नाही तर सहा जनशक्ती पक्षाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी आम्ही शापूर साबदाव रस्त्यावरील खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करणार आहोत शहापूर साबगाव रस्त्यात खड्ड्यात बसून प्रहार करणार गांधीगिरी आंदोलन प्रहार तालुका अध्यक्ष वसंत यांचा इशारा शहापूर साबगाव या शहापूर तालुक्यातील महत्वाच्या मोठमोठे खड्डे पडल्यानं अनेक अपघात देखील होत आहे म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीनं रस्ता सुव्यवस्थित करावा अन्यथा खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल असं आज एम एस आर तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं शाहपूर मुरबाड कर्जत खोपोली या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस अच काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास विभाग महामंडळ एम एस आर डी सी यांच्या अधिपत्याखाली करण्यात येत आहे साबगाव ते साब शहापूर या रस्त्यावर लिबर्टी जवळ व गोठेघर घोरपडी पुलावर जीवघेणे खड्डे पडले या मार्गावरून तालुक्यातील बहुतांश जनता ही प्रवास करते या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन प्रवासी जायबंदी झाली असून त्रस्त झाले याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते पत्रकार विविध पक्षातील पदाधिकारी यांनी पत्रव्यवहार करून देखील एम एस आर डी सीचे अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत म्हणून सदर रस्ता येत्या सात दिवसांच्या आत येण्या जाण्यासाठी व्यवस्थित केला नाहीतर शुक्रवारी चार जुलै रोजी ठीक अकरा वाजता प्रहार जनशक्ती पक्षातर्फे खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला शाहपूर तालुक्यातील सर्व नेते सामाजिक कार्यकर्ते यांनी सदर आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं शापूर सापगाव हा शापूर तालुक्यातील मुख्य रस्ता आहे या रस्त्यावरनं दररोज हजारो प्रवासी प्रवास प्रावश करत असतात त्यामध्ये रिक्षा चालक असतील महिला असतील नोकर वर्ग असेल अनेक प्रवासी यावरनं प्रवास करत असतात या रस्त्याची गेली अनेक वर्षे दुरावस्था झालेली आहे आता पावसाला सुरू झाल्यामुळे तर खूपच रस्त्यात खड्डे पडलेले आहेत त्याच्यामुळे अनेक अपघात देखील होत आहेत अपघातामध्ये अनेक प्रवासी जायबंदी देखील होत आहेत म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज तालुक्याचे तहसीलदार पोलीस निरीक्षक आणि एम एस आर डी सीचे अधिकारी यांना आम्ही पत्राद्वारे एक निवेदन दिलेलं आहे की येत्या सात दिवसाच्या आत आपण शहापूर साबगाव या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करावी जेणेकरून प्रवाशांना जाण्यासाठी तो रस्ता सोपा होईल आणि जर आपण सात दिवसाच्या आत व्यवस्थित रस्ता केला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी आम्ही शहापूर साबगाव रस्त्यावरील खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन कर करणार आहोत आणि या आंदोलनामध्ये मी शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांना विनंती करतो सर्वपक्षीय लोक असतील सामाजिक कार्यकर्ते असतील की आपण हा जनसामान्यांचं आंदोलन समजून आपण या या आंदोलनामध्ये प्रसंगी सल्लागार वामन केदार रामचंद्र मडके प्रवक्ते विनायक बोंद्रे संघटक विजय हरणे सहसंघटक प्रवीण अंदाडे युवा सहसंघटक निलेश पोटकुंडळे युवा संघटक मयूर किरपण विभाग प्रमुख हरिश्चंद्र विषय भावेश फरडे असा अनेक पदाधिकारी उपस्थित होते